आज आपण नृसिंह जयंतीची कथा, महत्त्व आणि ती साजरी करण्याची पद्धत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमित गुरव आणि आपण पाहत आहात link marathi. नृसिंह जयंती ही तिथीनुसार वैशाख शुद्ध चतुर्थीला दरवर्षी साजरी केली जाते. यावर्षी अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. भगवान विष्णूंच्या नृसिंह अवताराच्या स्मरणात ही जयंती साजरी केली जाते. या दिवशी विष्णूंनी अर्धे मनुष्य आणि अर्धे सिंहाचे रूप धारण केले, जे राक्षस हिरण्यकश्यप आणि त्या त्यांचा भक्त प्रल्हाद यांच्या रक्षणासाठी होते. नृसिंह जयंतीचे महत्त्व: वाईट शक्तीवर चांगल्या शक्तींचा विजय, भक्ती आणि निष्ठेचे प्रतीक, न्यायाचे प्रतीक. जयंती साजरी करण्याची पद्धत: पूजा, आरती, भजन आणि कीर्तन आणि उपवास. हा दिवस भक्ती आणि निष्ठेचे प्रतीक मानले जाते. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यामध्ये नरसेश्वर मंदिर भादवण हे पुरातन मंदिर आहे आणि इथे नरसेश्वर मंडळ जवळपास चाळीस ते पन्ना पंचे पन्नास वर्षे हे ही जयंती संपन्न करते.